आशा गटप्रवर्तक कर्मचाऱ्यांची आरोग्यमंत्र्यांसोबत सविस्तर चर्चा झाली असून अनेक मागण्यांबाबत शासन सकारात्मक असल्याचं कृती समितीच्या वतीने सांगण्यात आलं.
महाराष्ट्र राज्य आशा गटप्रवर्तक कर्मचारी कृती समितीच्या शिष्टमंडळांची राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, आरोग्य सेवा आयुक्त तथा संचालक कादंबरी बलकवडे, सहसंचालक राजेंद्र भालेराव आणि राज्य समन्वयक स्वाती पाटील यांच्यासोबत सविस्तर बैठक पार पडली. या बैठकीत विविध प्रलंबित मागण्यांबाबत शासन सकारात्मक असल्याचे कृती समितीने सांगितले. बैठकीत आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी आशा व गटप्रवर्तकांना भाऊबीज भेट देण्याच्या प्रस्तावावर मंत्रिमंडळ पातळीवर लवकरच निर्णय घेण्यात येईल असे आश्वासन दिले. तसेच गट प्रवर्तकांना कंत्राटी कर्मचाऱ्यांचा दर्जा देण्यासाठीचा प्रस्ताव केंद्र शासनाकडे पाठवून त्याचा पाठपुरावा केला जाईल असेही त्यांनी नमूद केले. यानंतर कृती समितीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री eknath shinde, अजित पवार, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर तसेच संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन दिले. या शिष्टमंडळात कॉम्रेड राजू देसले, भगवान देशमुख, पुष्पा पाटील, आरमायटी इराणी, ज्योती उराडे, सिद्धाराम उमराणे, रुपाली दोरकर, शाहीन शेख, मंगल नवगिरे आदी उपस्थित होते.